नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये कर्मचाऱ्यांसाठी एकशे ऐंशी दिवस काम केल्यानंतर मिळणार दीर्घ रजा. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण स्पष्टीकरण. कर्मचाऱ्यांसाठी नुकतीच एक मोठी बातमी आली आहे. खरं तर एकशे ऐंशी दिवस काम केल्यानंतर सरकारने कर्मचाऱ्यांना दीर्घ रजा देण्याची घोषणा केली आहे. भारत सरकार लवकरच देशाला मोठी खुशखबर देणार आहे. वास्तविक सरकार देशांमध्ये नवीन कामगार कायदा लागू करण्याचा विचार करत आहे. या नव्या कामगार कायद्याचे अनेक फायदे आहेत, पण त्याचे अनेक तोटेही आहेत. मात्र देशातील कामगार नव्या कामगार कायद्याची आतुरतेने वाट पाहत आहे का हे माहीत नाही. तसेच सरकार लवकरच हा नवीन कायदा देशात लागू करणार आहे. त्यानंतर एक वर्ष काम केल्यानंतर कर्मचाऱ्याला ग्रॅज्युटी मिळेल. त्यावेळी कामगारांना नियोजित वेळेपेक्षा पंधरा मिनिटांपेक्षा जास्त काम केल्यास ओव्हरटाईम मिळेल. कामगार मंत्रालयाच्या म्हणण्यानुसार एकतीसहून अधिक राज्यांनी ते स्वीकारले आहे. बहुतांश राज्यांनी यासाठी नियमसुद्धा बनवलेले आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार काही राज्यांनी त्यामधील काही मुद्द्यांवर आक्षेप घेतला असून त्यासाठी चर्चाही सुरू झाल्या आहेत. मात्र हा कायदा सरकार कधी आणणार हे अद्याप स्पष्ट झाले नसून नवीन कायदा लवकरच लागू होणार आहे. कोणत्याही मुद्द्यांवर युनियन आणि नियुक्त्या यांच्यात वाटाघाटी यशस्वी झाल्यास याची माहिती सरकारला दिली जाईल आणि प्रकरण न्यायाधिकरणाकडे पाठवले जाईल. अंतिम निर्णय होईपर्यंत कर्मचारी संपर्क करू शकणार नाहीत. यामध्ये सामूहिक रजाही संपाच्या श्रेणीत ठेवण्यात आली आहे. नव्या कायद्यात चार दिवस काम, तीन दिवस रजा. नवीन कामगार कायदा लागू झाल्यानंतर कर्मचाऱ्यांना आठवड्यातून तीन दिवस सुट्टी मिळणार आहे. त्याचबरोबर कर्मचाऱ्यांना आता आठवड्यातून अठ्ठेचाळीस तास काम करावे लागणार आहे. या काळात दोनदा अर्ध्या तासाचा ब्रेक असेल. कंपनीने बारा तासाच्या कामाच्या शिफ्ट लागू केल्यास कर्मचाऱ्यांना आठवड्यातून तीन दिवस सुट्टी घ्यावी लागेल. या अगोदर कर्मचाऱ्याला दोनशे चाळीस दिवस काम करावे लागत होते. मात्र आता तो एकशे ऐंशी दिवस काम केल्यानंतर रजा घेऊ शकतो. महिला कर्मचाऱ्यांना त्यांच्या संमतीशिवाय रात्रीच्या शिफ्टमध्ये काम करण्याची सक्ती केली जाणार नाही. कंपनी सोडल्यानंतर दोन दिवसात सेटलमेंट होईल. नवीन मुद्द्यांच्या नियमानुसार मूळ वेतन एकूण पगाराच्या पन्नास टक्के किंवा त्याहून अधिक असेल. मूळ पगारात वाढ झाल्यामुळे पी एफ आणि ग्रॅज्युएटीसाठी कापलेली रक्कम वाढेल. अशा परिस्थितीत नवीन नियम लागू केल्यानंतर कर्मचाऱ्यांचा पगार कमी होईल, पण भविष्य निर्वाह निधी आणि ग्रॅज्युएटी जास्त असेल. नवीन कामगार कायदा लागू झाल्यानंतर कर्मचाऱ्यांची पूर्ण आणि अंतिम वेतन अवघ्या दोन दिवसात केले जाईल. नोकरी सोडल्यास किंवा काढून टाकल्यास पैशांशी संबंधित सर्व प्रक्रिया केवळ दोन दिवसात निकाली काढल्या जातील. सध्या अंतिम पेमेंट पूर्ण होण्यासाठी पंचेचाळीस दिवस लागतात. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओसाठी या व्हिडिओला लाईक आणि शेअर करून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.